नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी शेवगा आणि बटाटा मिक्स भाजी करणार आहे. तरी बटाटा चिरून धुवून घेतले, शेवगा पण चिरून धुवून घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी मसाला घेतला खोबरं आणि तीळ बारीक, खोबरं आणि तीळ मी भाजून घेतले. थोडासा लसूण आहे, अद्रक, कोथिंबीर, एक टमाटा आहे आणि एक कांदा मी भाजून घेतलेला आहे. ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी कांदा ह्यात टाकून घेतलेला आहे, टमाटर टाकून घेते. खोबरं, कोथिंबीर, अद्रक, लसूण सगळंच ह्यात बारीक करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले. तर आता हे मिश्रण मी बारीक करून घेतलेलं आहे. तर गॅसवर कढईत तेल तापत ठेवलंय आपण. आता ह्याला फोडणी देऊन घेऊया. तर तेल तापलेलं आहे, मी थोडीशी जिरी टाकून घेतली, मोहरी आहे, थोडासा कढीपत्ता. जे आपण मिश्रण बारीक केले ते आता ह्या तेलामध्ये टाकून घ्यायचं आपल्याला. तर बघा, मिश्रण छान असं तळलं गेलेलं आहे, त्याला तेल सुटलेलं आहे चांगलं. आपण थोडंसं मसाला टाकून घेऊया. एक अर्धा चमचा धने पावडर टाकून घेतलेली, एक चमचा काळं तिखट आहे, एक चमचा लाल चटणी. आपल्या आवडीनुसार लाल चटणी, काळं तिखट तुम्ही टाकून घ्या. एक अर्धा चमचा गरम मसाला आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते. छान असं सगळे मसाले मी मिक्स करून घेतले तेलात. आपण ह्यात बटाटा आणि शेवगा टाकून घेऊया. धुवून घेतलेला आहे चिरून मी. हे पण आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. तर एक 2 मिनिटं मी ह्यात मीठ, ह्यात चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून एक 2 मिनिटं भाजी मी अशी झाकून ठेवणार आहे. तर एक 2 मिनिटासाठी मी झाकून ठेवलेलं. आता ह्यात थोडंसं पाणी ओतून घेते. पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. पाणी थंड होताच नाही, आपली भाजी लवकर शिजले जात नाही बटाटा. तर आता आपलं बटाटा आणि शेवगा छान अशी भाजी शिजलेली आहे. थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेते याच्यावर. तर छान असं मऊ झालेलं आहे बटाटा. तुम्ही ही शेवगा बटाट्याची अशी भाजी बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.